देशाचे कणखर गृहमंत्री अमितभाई शहांनी अशाच प्रकारची अधिवेशनं जिल्ह्यात व्हावी, मंडलात व्हावी अशा प्रकारची सूचना केली. लाडकी बहीण योजनेचा शुभारंभ किंवा पुणे जिल्ह्याचा कार्यक्रम 17 तारखेला म्हणजे उद्या बालेवाडीला होतोय आणि त्याचं नियोजन करण्यासाठी चंद्रकांत दादा पाटील यांनी बैठक घेतली आणि आम्ही सगळे लोक त्या बैठकीला होतो आणि त्या बैठकीमध्ये 2 दिवसातच तयारी करायची आहे, 3च दिवस आपल्या हातामध्ये आहेत, अधिवेशन कुठे घ्यायचं. प्रदीप दादासह आम्ही सगळे जिल्ह्याचे पदाधिकारी होतो. एका क्षणाची उसंत न लावता या तालुक्याच्या रणरागिणी जिल्हा परिषदेतले कणखर नेतृत्व आणि जुन्नर तालुक्याच्या भावी आमदार आशाताई बुचके यांनी सांगितले की होय, माझी तयारी आहे, मी जुन्नरला अधिवेशन घेऊन दाखवते. 3 दिवसामध्ये जिल्ह्यातले पदाधिकारी आम्ही प्राथमिक स्वरूपात आलोय, पण जुन्नर तालुक्याच्या कानाकोपऱ्यातून अतिशय मोठ्या संख्येनं ताईंवर प्रेम व्यक्त करून गेले अनेक वर्ष काम करत असताना त्यांनी जे सहकारी जोडले, असे जुने नवे सगळे भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला भगिनी, वडीलधारी मंडळी, तरुण सहकारी, आपण ज्या मोठ्या संख्येने या ठिकाणी आलेला आहात, जिल्ह्याचा अध्यक्ष या नात्यानं आमच्या सगळ्या जिल्ह्याच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीनं अतिशय अंतःकरणपूर्वक मी या जुन्नर तालुक्यातल्या आपल्या सगळ्यांचं अतिशय मनापासून स्वागत करतो. आणि खरं तर या सगळ्या कार्यक्रमाची तयारी करत असताना आशाताईंचा शब्द प्रमाण मानणारे आमचे तालुका अध्यक्ष संतोष नाना खैरे असतील आणि या भूमीचे सुपुत्र देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष युवा नेते गणेशजी कवडे असतील, यांनी ज्या आग्रहानं, ज्या शिस्तीनं आणि ज्या तत्परतेने या सगळ्या कार्यक्रमाचं नियोजन केलं, सगळ्यात अगोदर त्या दोघांना देखील मी मनापासून धन्यवाद देतो. जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष प्रदीपदादा कंद हे आमचे निवडणूक प्रमुख शिरूर हवेलीचे आहेत, जिल्हा बँकेचे संचालक आहेत, अध्यक्ष म्हणून जिल्ह्यामध्ये त्यांनी प्रभावी काम केलेलं आहे आणि त्यांनी या ठिकाणी आशाताईंबद्दलची भूमिका मांडलेली आहे. आमचे प्रदेशचे पदाधिकारी, आमचे जिल्ह्याचे सर्व सरचिटणीस, उपाध्यक्ष, सचिव, आमचे कार्यकारिणीचे सदस्य, सगळ्या मोर्चे आघाडी प्रकोष्ठचे अध्यक्ष, आमचे सर्व मंडल अध्यक्ष, शहरांचे अध्यक्ष, आमचे सगळे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. परंतु त्या ठिकाणी एक 2-3 मिनिटांमध्ये त्या ठिकाणी पुण्यनगरीमधल्या आमदार म्हणून काम केलेल्या आणि ज्यांना राज्यसभेमध्ये आता खासदार म्हणून संधी मिळालेली आहे आणि उद्याच्या काळामध्ये आशाताईंच्या पाठीमागं भक्कमपणानं उभे राहण्यासाठी या ठिकाणी उभे येणारे आमच्या खासदार मेधाताई कुलकर्णी देखील लवकरच या ठिकाणी पोहोचत आहेत. आणि मी ताईंना विनंती केली की माझ्यानंतर तुम्ही बोला, प्रोटोकॉल जरी अध्यक्षांनंतर बोलायचा असला तरी शेवटी या तालुक्याचे काही प्रश्न, आशाताईंची भूमिका आमच्या मेधाताई कुलकर्णींना कळली पाहिजे, कारण उद्याच्या काळामध्ये राज्याच्या बरोबर देशाच्या पातळीवर जुन्नर तालुक्यात असलेले प्रश्न आणि ताईंना निधी उपलब्ध करून देण्यासाठी मेधाताईंची मदत आपल्याला होणार आहे. आणि म्हणून मी आशाताईंना विनंती केली की आपण नंतर बोलावं. आणि म्हणून आशाताई आणि मेधाताई दोनच भाषणं होणार आहेत. जरी बाकीचे आमचे अनेक नेते या ठिकाणी येणार असले तरी फार वेळ तुमच्या सगळ्यांचा आम्ही घेणार नाही.
परंतु आजचं अधिवेशन जुन्नर तालुक्यामध्ये भारतीय जनता पक्षाचा आतापर्यंतच्या इतिहासातला एक सगळ्यात मोठा कार्यक्रम आज या तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी होतो आहे. त्याबद्दल जुन्नर तालुक्यातल्या सगळ्या कार्यकर्त्यांना अतिशय मनापासून धन्यवाद देतो. यानंतर आम्ही मंडळाची अधिवेशन घेणार आहोत. प्रत्येक मंडळाचे अध्यक्ष आमची त्याची तयारी करतायत. माझ्या जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी 5 विधानसभा आहेत, खेड, आळंदी, आंबेगाव आणि जुन्नर, तिकडे शिरूर, हवेली आणि मावळ, या 5 विधानसभेमध्ये त्या ठिकाणी आमचे सगळे कार्यकर्ते प्रामाणिकपणे काम करतायत. लोकसभेला देखील आपण काम केलं. लोकसभेला जरी या शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये आपल्याला यश मिळालं नसलं तरी भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी प्रामाणिकपणानं आपल्या लोकसभेच्या उमेदवाराच्या महायुतीचं काम केलेलं आहे. महायुतीचा धर्म आम्ही पाळतो आहोत, महायुतीचे कार्यक्रम आम्ही त्या ठिकाणी राबवतो आहोत. राज्य सरकारचे कार्यक्रम तळागाळामध्ये घेऊन चाललोय. केंद्र सरकारच्या योजना इथं राबवल्या जातात. आमचे शेतकरी मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित आहेत. पीएम किसान योजनेच्या माध्यमातून केंद्र सरकार वर्षभरामध्ये 6,000 रुपये शेतकऱ्यांच्या अकाउंटला देतं. आणि प्रदीप दादा, जुन्नर तालुक्यात मला सांगायला आनंद वाटतो की पुणे जिल्ह्यामध्ये सर्वाधिक पीएम किसानचे लाभार्थी कुठे असतील तर ते आमच्या जुन्नर तालुक्यामध्ये आहेत. आणि आमच्या आशाताईंचा आग्रह त्याच्यामध्ये मोठा आहे. अनेक वेळा गटविकास अधिकारी, कृषी अधिकारी, प्रांताधिकारी, तहसीलदारांच्या बैठका त्यांनी यासाठी घेतल्या. आज देखील मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे सर्वाधिक लाभार्थी जर कुठे असतील ते देखील ग्रामीण भागामध्ये जुन्नर तालुक्यामध्ये आहेत. आणि त्यासाठी आशाताईंनी मोठा प्रयत्न केला आहे. पहिल्या दिवसापासून फॉर्म भरले पाहिजे, गावोगावी कार्यकर्त्यांना मदत केली पाहिजे, अधिकाऱ्यांना कॅम्प लावायला लावले, अधिकाऱ्यांना त्या ठिकाणी त्यांनी सूचना केल्या. आणि म्हणून मगाशी प्रदीप दादांनी तुम्हाला विचारलं, अजूनही काही महिला भगिनींचे फॉर्म भरायचे राहिले असतील, माझी त्याला विनंती आहे की ही योजना भारतीय जनता पक्षानं देशामध्ये सगळ्यात अगोदर कुठे सुरू केली असेल तर ते मध्य प्रदेशचे लोकप्रिय पंतप्रधान, लोकप्रिय आमचे मुख्यमंत्री, आता केंद्रात मंत्री आहेत शिवराजजी चव्हाण साहेब, यांनी ही लाडकी बहीण योजना मध्य प्रदेशमध्ये सुरू केली. मध्य प्रदेश आर्थिकदृष्ट्या छोटं राज्य आहे, विस्तारानं मोठं असलं तरी आर्थिकदृष्ट्या छोटं आहे, तरी त्यांनी धाडस केलं. कारण भारतीय जनता पक्षाचा हा विचार आहे, पंडित दीनदयाळजींचा हा विचार आहे की रांगेतल्या शेवटच्या माणसाला मदत झाली पाहिजे. सरकार जर टॅक्स रूपाने पैसे गोळा करताय तर श्रीमंत जाण्यापेक्षा गरीबाच्या खात्यात गेले पाहिजे. महिलांना आर्थिक स्वातंत्र्य मिळालं पाहिजे, आमच्या महिला आर्थिक सक्षम झाल्या पाहिजे, त्यांच्या खात्यात ते पैसे असले पाहिजे, जेणेकरून ज्यावेळी आजार असेल, घरातलं काही काम असेल तर आमची महिला पैसे जपून ठेवते, आमची महिला काटकसर करते. महिलेच्या अंगी हे गुण आहेत आणि म्हणून त्या ठिकाणी ही योजना मध्य प्रदेशमध्ये सगळ्यात अगोदर सुरू झाली. आणि आदरणीय देवेंद्रजींनी, आमचे लोकप्रिय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे असतील, अजितदादा पवार असतील आणि सगळं मंत्रिमंडळ असेल, या विभागाच्या मंत्री त्या ठिकाणी तटकरेताई असतील, या सगळ्यांना अवगत केलं की महाराष्ट्रामध्ये देखील एक महिलांचा मोठा वर्ग आहे, काही कोटी महिला आहेत की ज्यांना त्या ठिकाणी आर्थिक स्वातंत्र्य आपण दिलं पाहिजे, त्यांच्या खात्यावर हक्काचे काही पैसे मिळाले पाहिजेत. आणि म्हणून आपण धाडस करू, एक वेळा 4 इतर योजना आपल्याला थांबवाव्या लागल्या तरी चालतील, पण हा पैसा योग्य माणसांच्या योग्य खात्यामध्ये गेला पाहिजे. आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सुरू झालेली आहे. आपल्याला मला विनंती करायची आहे, 30 तारखेपर्यंत आपल्याला अजून फॉर्म भरायला मुदत आहे. आज प्रत्येक तालुक्यात सरासरी 50,000च्या पुढे फॉर्म भरले गेलेले आहेत.
आपल्याकडे परवापासूनच त्या ठिकाणी मुंबई परिसरातून खात्यावरती पैसे टाकायला सुरुवात झालेली आहे. पहिल्या आठवड्यामध्ये खाती चेक केली, 1 रुपया अकाउंटला टाकून बघितला खातं बरोबर आहे का, 15% रॅन्डम तपासणी केली. विरोधकांनी लगेच टीका सुरू केली, म्हणे बघा महिलांची फसवणूक चालली, 1 रुपया देत आहेत. मग म्हणले ही काँग्रेसनं त्या ठिकाणी प्रयत्न केला आणि काँग्रेसनं त्या ठिकाणी काही लोकांना हायकोर्टमध्ये पाठवलं की या योजनेला स्टे द्या. अरे सामान्य महिलेच्या अकाउंटला पैसे जातात, तुमच्या पोटात दुखण्याचं काय कारण आहे? हा सर्वसामान्य लोकांचाच पैसा आहे, तो टॅक्स रुपयाने सरकारकडे आलेला आहे, सरकार पुन्हा त्या ठिकाणी देत आहे. 1 रुपयाचं कटिंग नाही, चेक नाही, रावसाहेब भाऊसाहेबाला भेटायचं नाही, थेट बँक खात्यामध्ये पैसे जाणार आहे. कारण डायरेक्ट बेनिफिशरी डीबीटी ही कार्यप्रणाली केंद्राने आणली आणि राज्यात देवेंद्रजींनी आणली. चेक पद्धत बंद करून टाकली, भाऊसाहेब रावसाहेबाला भेटायचं नाही, डायरेक्ट खात्यावर पैसे, दिल्लीतला येणारा पैसा 100% खात्यावर जातो. तेच राज्याने धोरण स्वीकारलं आणि काँग्रेसने या योजनेला विरोध करायला सुरुवात केली. काही योजनेची टिंगल केली. आम्ही तर डीपीसीला ताई, आम्ही डीपीसी मध्ये होतो, आमचे काही सदस्य आहे या जिल्ह्यातल्या मोठ्या नेत्यांनी देखील विचारलं की लाडकी बहीण आणली पण खात्यावर पैसे आहेत का सरकारच्या? त्या ठिकाणी अजितदादांनी सांगितलं की मी अर्थमंत्री आहे, देवेंद्रजी आणि एकनाथ शिंदेंनी आम्ही एकत्र काम करत असताना 25,000 कोटी हे पुरवणी मागण्यामध्ये आमच्या खात्यावर पैसे शिल्लक आहे. आम्ही जुलै आणि ऑगस्टचे पैसे 30 तारखेला जरी तुम्ही फॉर्म भरला तरी जुलैचे देखील तुम्हाला त्या ठिकाणी 1500 रुपये मिळणार आहेत आणि ऑगस्टचे देखील मिळणार आहेत. 3,000 रुपये तुमच्या खात्यावरती येणार आहेत. ज्यांनी आत्ता भरले त्यांच्या आत्ता येतील, पुढच्या आठवड्यात जे भरतील शेवटच्या दिवशी भरले तरी तुम्हाला 3,000 येतील. आणि सरकारचा हा प्रयत्न आहे की विधानसभा निवडणुकीच्या पूर्वी फक्त 2च हप्ते देऊन थांबायचं नाही, तर जसं आज रक्षाबंधनला त्या ठिकाणी ही मदत आमच्या बहिणीकडे त्या ठिकाणी पोहोचते, लाडक्या बहिणीकडे पोहोचते, त्याच पद्धतीनं दिवाळीला भाऊबीज आमची येणार आहे आणि भाऊबीजेला देखील ओवाळणी आमच्या महिलांच्या खात्यावर गेली पाहिजे. म्हणून सप्टेंबर आणि ऑक्टोबरचा हप्ता देखील 2 महिन्याचा विधानसभेपूर्वी तुमच्या खात्यावर देण्याचा प्रयत्न हे आपलं महायुतीचं सरकार करणार आहे. आणि म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे की अजूनही ज्यांचे फॉर्म भरले नसतील त्यांनी त्या ठिकाणी फॉर्म भरा. अडचण आली तर आशाताईंची टीम आहे, गावगावचे सरपंच कार्यकर्ते काम करतायत. परवा अमोल भाऊ भुजबळचा आम्ही सत्कार केला. अनेक या ठिकाणी ताकदीचे कार्यकर्ते आहेत की गावात कॅम्प लावतायत, काम करतायत. ताईंनी एक ताकदीचे कार्यकर्ते तयार केले. एकटा गणेश भाऊ आमचा या ठिकाणी ओझरमध्ये इतक्या मोठ्या कार्यक्रमाचं आयोजन करतो. एकट्या आमच्या विधानसभेचे संयोजक आमचे दिलीपराव गांजाळे आहेत, त्यांनी ठरवलं तर एक मोठा कार्यक्रम ते घडवून आणतात. एक चांगली कार्यकर्त्यांची फळी केली आहे. इथं अनेक जुने ज्येष्ठ कार्यकर्ते आहेत, त्यांनी देखील पक्षाची सेवा केलेली आहे, पक्ष त्यांनी वाढवलेला आहे. पण ज्या वेळेला आपल्याला लिडरशिप करायची आहे, ज्यावेळी जुन्नर तालुक्यामध्ये भारतीय जनता पक्षाचा झेंडा फडकवायचा आहे, त्यावेळी ताकदीच्या माणसाच्या पाठीमागे उभं राहिले पाहिजे. आज ताईंची ताकद फक्त 4 वेळेला जिल्हा परिषद निवडून आल्या एवढीच नाही, तर ताईंनी ज्या ज्या निवडणुका लढवल्या, जिथं जिथं संघर्ष केला, ज्या ज्या सभागृहात ताईंनी काम केलं, तिथं एक जुन्नर तालुक्याचं नाव मोठं करण्याचं काम केलं. मी परवा प्रतिनिधीला सांगितलं की पुणे जिल्ह्यामध्ये अनेक महिला नेते आहेत, अनेक महिलांचे फोटो येतात, अनेक महिलांची भाषणं पेपरला येतात. ती कुणीही महिला तुम्ही शोधून बघा, महिला नेत्या कुणाची तरी मोठ्या नेत्याची सून आहे, कुणाची तरी मोठ्या पुढाऱ्याची बायको आहे. आज आशाताई हे जिल्ह्यातले एकमेव उदाहरण आहे की ज्यांना कुठलीही राजकीय पार्श्वभूमी नसताना एक स्वतःची ओळख करण्याचं काम आशाताईंनी आपल्या कार्यकर्त्यांना करून दाखवलेलं आहे. आणि म्हणून अशा एका लाडक्या बहिणीच्या पाठीमागं, ताईच्या पाठीमागं भारतीय जनता पक्ष ताकदीने उभा आहे. आमच्या जिल्ह्यातले सगळे पदाधिकारी आले आहेत, केंद्राच्या प्रतिनिधी म्हणून मेधाताई इथे येणार आहेत, राज्याचे प्रतिनिधी म्हणून बाळाभाऊ महेशदादा या ठिकाणी येणार आहेत, राहुलदादा कुल या ठिकाणी येणार आहेत, उत्तरार्धामध्ये आमच्या त्या ठिकाणी योगेश अण्णा टिळेकर देखील येणार आहेत. पुण्यातले काही कार्यक्रम येऊन त्यांना या ठिकाणी यायला उशीर झाला. आमच्या दुसऱ्या महिला नेत्या जयश्रीताई पलांडे देखील या ठिकाणी आलेल्या आहेत. आमचे सगळे निवडणूक प्रमुख आलेत. आम्ही सगळ्या भारतीय जनता पक्ष जिल्ह्यातला हा आशाताईंच्या पाठीमागे उभा आहे. आणि म्हणून जुन्नर तालुक्यातल्या सगळ्या ज्येष्ठांना माझी विनंती आहे, महिलांना विनंती आहे, तरुणांना विनंती आहे की जर एखादी महिला रणरागिणी शून्यातून विश्व उभा करते, चार चार वेळेला निवडून येते, सभागृहात काम करते, गोरगरिबांचं काम करून दाखवते, देवाळीसारखी एक तरुण मुलीनं त्या ठिकाणी तिचा अनुभव त्या ठिकाणी दाखवला, अनेक लोकांना औषध उपचाराला मदत करते. मी परवा ताई तुमची एक क्लिप पाहिली व्हिडिओवरती, ज्या मुलीला दोन्ही कानांना ऐकायला येत नव्हतं, त्यामुळे बोलता येत नव्हतं, अशा मुलीला लाखो रुपये खर्च येत होता दवाखान्यामध्ये, कुणी तिला मदत करू शकलं नाही. ताईंना कळल्यानंतर ताई धावून गेली, मनोज कोटकांपासून तर आमच्या देवेंद्रजीपर्यंत सगळ्यांची मदत घेतली, केंद्रापर्यंत गेल्या. त्या म्हटल्या नाही की मी नुसती झेडपी सदस्य आहे, मी कुठं जाऊ, फक्त झेडपीपर्यंत जाऊ का? अरे मुंबईला तर जातातच, मंत्रालयामध्ये तर काम करून खेचून आणतातच, पण दिल्लीमध्ये जाऊन देखील योजना त्या इथपर्यंत आणतात. आणि या दोन कान नसलेल्या ऐकता येणार न येणाऱ्या मुलीला एक शस्त्रक्रिया यशस्वीपणानं करून काही लाखो रुपये खर्च करून आज त्या मुलीच्या आयुष्यामध्ये चांगले दिवस आणण्याचं काम ताई मला प्रतिदा सांगत होत्या. त्या मुलीच्या कानाची शस्त्रक्रिया झाली आणि तिने पहिला शब्द आपल्या वडिलांना पप्पा म्हणून हाक मारला. ताई म्हणली माझ्या आयुष्यातला सगळ्यात मोठा पुरस्कार त्या मुलीचे बोल आहेत, त्या मुलीच्या चेहऱ्यावरच्या आई वडिलांच्या भावना आहेत. पुरस्कार अनेक मिळतील, निवडणुका अनेक जिंकता येतील, कधी हरावं लागेल, थांबावं लागेल, पण गोरगरीब माणसाच्या आयुष्यामध्ये ज्यावेळी आम्ही असं चांगलं काम करून दाखवतो तो आमच्या कार्यकर्त्यांच्या दृष्टिकोनात खरा पुरस्कार असतो. आणि असे अनेक पुरस्कार हे सामान्य माणसांनी ताईंना दिलेले आहेत. आणि म्हणून आज भारतीय जनता पक्षाचं इथलं अधिवेशन होत असताना उद्याच्या काळामध्ये आम्हाला मतदार यादीमध्ये काम करायचं आहे. 4-5 दिवस आमच्या हातामध्ये शिल्लक आहे. मला तुम्हाला विनंती करायची, तुमच्या घरातलं कुणी राहिलं असेल मतदार नोंदणी करून घ्या, फॉर्म भरून घ्या, ऑनलाईन भरा, ऑफलाईन भरा, बीएलओ ला भेटा. आपल्या प्रत्येक गावामध्ये 10-20 मतं आपल्या कार्यकर्त्यांनी वाढवली पाहिजे. ती 10-20 मतं ताईसाठी महत्वाची आहे. जर त्या ठिकाणी चुकीची नावं असेल तर ती आपण कमी केली पाहिजेत, ज्यांची नावं नाही त्यांची नावं वाढवली पाहिजे आणि आपल्या बूथचं सक्षमीकरण केलं पाहिजे. संतोष नाना खैरेंनी आता सगळी टीम तयार केली आहे. इथली टीम तयार करायची राहिली होती, कार्यकर्त्याची रचना राहिली होती, आजच्या निमित्तानं ती तयार होते.
इथल्या सगळ्या जुन्या नव्या कार्यकर्त्यांना मला विनंती करायची, ज्या वेळा भारतीय जनता पक्ष इथं काट टाकतोय, ज्यावेळी भारतीय जनता पक्ष या तालुक्याचं नेतृत्व करू पाहतोय, त्यावेळी आपल्यात काही मतभेद आणि मनभेद ठेवायचे नाही. शेवटी मोठ्या मनाने आपण कुणाच्या तरी पाठीमागे उभं राहिलं पाहिजे, एखादं नेतृत्व आपण उभं केलं पाहिजे, तेव्हा त्या नेतृत्वाची ताकद आपल्याला मिळते. आपण जर नेतृत्वाचे सगळेजण एकमेकाचे पाय खेचत राहिलो तर आपण कुणी मोठे होणार नाही. आपण जर एकमेकाला प्रोत्साहन दिलं पाहिजे, मदत केली पाहिजे. आपल्यातली ताई विकास कामामध्ये अग्रेसर आहे, आपल्या ताईचा प्रशासनामध्ये वचक आहे, आपल्या ताईचा जिल्ह्यात राज्यात वचक आहे, नेत्यांचे आशीर्वाद ताईच्या पाठीमागे आहे, गोर गरिबांसाठी रस्त्यात थांबून आमची ताई काम करते, रात्री अपरात्री आलेल्या कार्यकर्त्याच्या फोनला फोन घेऊन न्याय देते. इतकी कर्तबगार महिला जर नेते आपल्याला मिळाले असेल तर आपल्या सगळ्या भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांचा आज अधिवेशनाच्या निमित्तानं हा निश्चय असला पाहिजे की येणारी विधानसभेची निवडणूक ऑक्टोबरमध्ये होईल नाही तर नोव्हेंबरमध्ये होईल. उमेदवार कोण असतील काय असतील हे आज आम्ही सांगत नाही. महायुतीमध्ये काय व्हायचं ते होईल आम्हाला माहित नाही, पण जुन्नर तालुक्यामध्ये 2014ची आमदार ही आशाताई बुचके झाली पाहिजे, यासाठी आपल्या सगळ्यांना काम करायचंय आणि आम्ही सगळे त्यांच्या पाठीशी ताकदीने उभं राहणार आहोत. वेगवेगळ्या प्रकारच्या योजनांचा निधी त्यांच्या पाठीमागून इथं आला. ZP सदस्य असताना नगरपालिकेत काम करता येत नव्हतं, पण DPC आलं त्यांनी जुन्नर नगर परिषदेमध्ये काम आणलं. आदिवासी भागात योजना आणण्यासाठी त्या केंद्रापर्यंत गेल्या. पूर्व पट्ट्यातल्या त्या ठिकाणी दुष्काळी भागाला न्याय देण्यासाठी त्यांचा प्रयत्न आहे. शहरामध्ये त्या काम करतायत. इथल्या आदिवासी वस्ती असेल, ठाकरवाडी असेल, कातकरी समाज असेल, सगळ्यांना न्याय देण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. आणि भारतीय जनता पक्षाचं आमचं ब्रीदवाक्य हेच आहे, रांगेतला शेवटचा माणूस, पहिलं राष्ट्र, नंतर पक्ष आणि नंतर मी. राष्ट्र आम्हाला महत्वाचं आहे, देश आम्हाला महत्वाचा आहे, समाज आम्हाला महत्वाचा आहे. आणि म्हणून आपल्या सगळ्या लोकांना माझी विनंती आहे, जिल्ह्यातल्या पदाधिकाऱ्यांना विनंती आहे, 3 दिवसामध्ये आशाताई सारखी एक महिला इतका मोठा कार्यक्रम करू शकते. आपल्या सगळ्यांमध्ये ताकद आहे, आपण सगळे ताकदीचे आहोत, पण दुर्दैवानं त्या ठिकाणी आपण अंग धरून काम करत नाही. आपण कुठेतरी त्या ठिकाणी थोडा विचार करतोय, काय होईल, संधी मिळेल का नाही, केलेलं काम वाया जाईल की नाही. आयुष्यामध्ये, राजकारणामध्ये, सार्वजनिक जीवनामध्ये केलेलं काम कधी वाया जात नाही. जागा मिळो न मिळो, सामान्य माणसं ओळखतात की कोण कार्यकर्ता काम करतोय, लोकांसाठी झगडतोय. लोक त्याच्या पाठीमागे उभे राहतात, कारण लोक हे रत्नपारखी असतात, लोक हुशार असतात, लोक जाणकार असतात. त्यांना कळतं की ही महिला रात्रंदिवस काम करते. मुंबईतून आल्यानंतर या ठिकाणी त्यांचं गावाला मी जाऊन आलो, त्यांचं गाव बघितलं की त्या गावानं एकत्र येऊन त्या ठिकाणी जलसंधारणाच्या कामामध्ये देशभरातलं मोठं काम केलेलं आहे. अनेक भव्य दिव्य योजना या तालुक्यात त्यांनी आणलेल्या आहेत. आणि म्हणून अशा परिस्थितीमध्ये उद्याच्या विधानसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती आमचं हे अधिवेशन अतिशय महत्वाचं आहे. लाडकी बहीण योजनेच्या बरोबर महिलांना मला विनंती करायची आहे, ओझरमध्ये त्या ठिकाणी एक महिला बचत गटाने आमच्या एक मॉल तयार केलेला आहे, दुकान सुरू केलेलं आहे. उमेद मार्ट नावानं आमच्या राज्य सरकारने निर्णय घेतला आहे. तुम्ही महिला बचत गटाने काही उत्पादन तयार केलं, ग्रामीण भागातलं कुठलंही उत्पादन असू द्या, पापड लोणचं असू द्या, या भागातलं कोणतंही त्या ठिकाणी उत्पादन असू द्या, त्याची विक्री आता ऑनलाईन तुम्हाला त्या ठिकाणी करायला संधी उमेद मार्टच्या माध्यमातून मिळालेली आहे. ऑनलाईन तुम्हाला बचत गटातून नोंदणी करता येईल, ऑनलाईन तुमचा माल खपेल, ऑनलाईन तुमच्या खात्यावर पैसे येईल. बजेटमध्ये योजना तयार केलेली आहे. या उमेद मार्टचा फायदा आम्हाला बचत गटांना त्या ठिकाणी मिळवून द्यायचा आहे. आमच्या ज्या महिला भगिनींच्या नावावरती सातबारा असेल त्या महिला भगिनींना मला विनंती करायची, नसेल तर पुरुषांना विनंती करतो, महिलेच्या नावावर सातबारा असेल आणि महिला शेतकरी असेल तर आई नावाने एक योजना आली कृषी पर्यटनाची. हा तालुका पर्यटनाच्या दृष्टिकोनातून पुढे मोठा पुढे जायला संधी आहे आणि म्हणून कृषी पर्यटनामध्ये जे तुम्ही महिला कुणी प्रयोग करतील त्यांना 15 लाख रुपयाचं कर्ज बिनव्याजी, त्याचं सगळं व्याज आमचं राज्य सरकार भरणार आहे. आई नावाने योजना आलेली आहे. आमचे अनिलजी मेहर यांनी पीटी कायना या ठिकाणी एक शिबिर उद्योगाचं घेतलं. त्याच पद्धतीने उद्याच्या काळामध्ये महिला बचत गटासाठी अशा प्रकारचं एक शिबिर अशातही आपण आयोजित करू. अनेक कर्तबगार महिला सरपंच लोकप्रतिनिधी तुमच्याबरोबर काम करतात आणि म्हणून या आई योजनेचा फायदा देखील आमच्या महिलांनी घ्यावा, त्यांना अशी विनंती करतो. मुलींच्या शिक्षणाच्या बद्दल त्या ठिकाणी प्रतिनिधींनी सांगितलं. चंद्रकांतदादा पाटील आमचे नेते, जिल्ह्याचे सहपालकमंत्री, हे उच्च तंत्र शिक्षण मंत्री आहेत. त्यांनी मुख्यमंत्र्यांच्या कानावर हा विषय घातला की आपण 50% फी भरतो, पण ज्या ग्रामीण भागातल्या फक्त आपण SC ST भरून चालणार नाही, OBC असू द्या, ओपनच्या असू द्या, सगळ्या मुलींना उच्च शिक्षणामध्ये त्यांच्या आईवडील एवढा पैसा खर्च करू शकत नाही. मेडिकलला जायचं 30-40 लाख रुपये फी आहे, इंजिनिअरिंगला जायचं काही लाख रुपये लागतात, कृषी पदविका घ्यायची किंवा ॲग्रिकल्चरमध्ये पुढे जायचा पैसा लागतो. मग हा एवढा पैसा आमच्या ग्रामीण भागातल्या मुली कुठून आणणार, पालक कुठून आणणार? आपण यांची फी भरली पाहिजे. आणि म्हणून त्या ठिकाणी शासनाने निर्णय घेतला. आता 8 लाख रुपये उत्पन्नाची अट आहे. काही लोक याच्यावरती टीका करतायत. आता इथं बसलेले सभागृहामध्ये आम्ही 2-4 हजार लोक आहोत. तुम्ही सांगा 8 लाखापेक्षा जास्त कोणाचं उत्पन्न आहे? आहे का इथं 8 लाख? एक स्टेजवरची 4-10 मंडळी असेल, दादा तुमचं 8 लाखापेक्षा जास्त असेल, प्रदीप दादा 8 लाखापेक्षा जास्त आहे तुमचं उत्पन्न, तुमचं 8 लाखापेक्षा जास्त आहे, जयश्री त्यांचं उत्पन्न 8 लाखापेक्षा जास्त आहे. आपण थोडे लोक असू, माझं पण 8 लाखाच्या कमीच आहे, 8 लाखापेक्षा जास्त नाही, आबा पण आहेत. पण इथं बसलेल्या समोरच्या कुणाही लोकांचं एखाद दोन सोडले तर 8 लाखापेक्षा जास्त उत्पन्न नाही. म्हणून तुमच्या माझ्या सगळ्यांच्या मुलीसाठी योजना आहे. लोक फसवतायत, वेगळी माहिती देतात की आपल्याला मिळणार नाही त्यालाच मिळणार. सगळ्यांना OBC, SC, NT भटक्या जाऊन सगळ्यांसाठी आहे. 8 लाखाचं ज्यांचं त्या आतमध्ये उत्पन्न आहे ते सगळे आपण त्याच्यात बसतो. आमची मुलगी मेडिकलला जाऊ दे, इंजिनिअरिंगला जाऊ दे, आर्किटेक्टला जाऊ दे, कुठेही गेली 100% पैसा सरकार भरणार आहे, एकही रुपया तुम्हाला त्या ठिकाणी भरावा लागणार नाही. एवढी क्रांतिकारी योजना अख्ख्या देशामध्ये आपल्या राज्यात सुरू झालेली आहे, त्याचा फायदा घ्यायचा आहे. आता काही लोकांनी टीका सुरू केली DPC मध्ये, तर काही लोकप्रतिनिधी विषय काढला, मग चंद्रकांत दादांनी अतिशय सोप्या भाषेत त्यांच्या स्टाईलने उत्तर दिलं. ते म्हणे आमची संस्था गरीब आहे आणि मग आमच्या संस्थेला आता त्या ठिकाणी आमच्याकडे पैसे नाही, आम्ही कसं काय मुलींना फ्रीमध्ये त्या ठिकाणी ऍडमिशन देऊ.
त्यांनी सांगितलं की तुम्ही ऍडमिशन 15 करणार, 20 करणार, 50 करणार, याचा आकडा माझ्याकडे आहे का? तो आकडा कधी येईल? सप्टेंबरमध्ये येईल, जुलै, जून, जुलै, ऑगस्ट दरम्यान ही उच्च शिक्षणाची ऍडमिशन होतात. म्हणजे आता प्रवेश प्रक्रिया सुरू आहे, तुम्ही मुलींना प्रवेश देऊन टाका. ज्या दिवशी तुमची यादी सरकारकडे ऑनलाईन येईल त्या दिवशी या मुलींच्या सगळ्या फीचे पैसे या शिक्षण संस्थांच्या अकाउंटला जाईल. मुलींकडनं कुणीही पैसे घ्यायचे नाही. पण GR याच्या अगोदर ताईंनी त्याचा पाठपुरावा केला. ताईंनी चंद्रकांत दादांना फोन केला. एक मुलगी त्यांना भेटली तरी सांगितलं ताई माझ्याकडे फी मागतात, तोपर्यंत GR आला नव्हता. आता GR जोपर्यंत येत नाही, अधिवेशनात योजना आली, घोषणा झाली, पण GR आला नव्हता. तत्पूर्वी 1-2% मुलींनी पैसे त्यांच्या फीचे भरलेले आहेत. ते भरलेले 1-2% मुलींचे पैसे जसे तसे त्यांना परत मिळणार आहे. एक रुपये त्या ठिकाणी कुणाचा घेतला जाणार नाही. पण आज त्या ठिकाणी महाविकास आघाडीचे लोक, विशेष करून काँग्रेसचे लोक आपल्या योजनांवर टीका करतात, योजना समजून त्या ठिकाणी घेत नाही, टीका करतात. या योजनेत लाडकी बहिणीने अशी टीका सुरू केली होती, पण जसं जसे आता महिलांच्या अकाउंटला पैसे यायला सुरुवात झाली आहे तशी तशी त्यांची तोंड आता बंद झालेली आहे. आणि म्हणून या सगळ्या योजनांचा फायदा त्या ठिकाणी आम्हाला घ्यायचा आहे. आता आमचे सगळे शेतकरी बांधव या ठिकाणी आहेत. आम्हाला त्या ठिकाणी सरकारनं लोक मागणी करायचे, वीज बिल कमी करा, थकबाकी कमी करा, दंड व्याज कमी करा. आमचा शेतकरी बांधव हेलपाटे घालायचा MSEBच्या कार्यकारी अभियंत्याकडे, उपअभियंत्याकडे. देवेंद्रजी फडणवीस आमचे नेते, हे या ऊर्जा खात्याचे मंत्री आहेत. ते म्हटले लोकांना हेलपाटे घालायला लावायचे नाही, योजना करायची तर सोपी करून टाकू. कारण मेजॉरिटी लोक हे 7.5 HP पर्यंत त्या ठिकाणी मोटार विद्युत पंप त्यांचे आहेत. मोठ्या मोटरीची संख्या कमी आहे. 7.5 HP पर्यंत ज्यांचे विद्युत पंप आहेत त्या सगळ्यांना कुणाला भेटायची गरज नाही, अर्ज करायचा नाही, बिल माफ करा, काही करायचं नाही. तुम्हाला आता यापुढं सरकारचं महावितरणचं कोणतंही बिल येणार नाही. तुमचं बिल झिरो झालेलं आहे, तुमचं बिल माफ झालेलं आहे. 7.5 HP पर्यंत वीज बिल आपलं माफ झालंय. क्रांतिकारी निर्णय. त्यांनी बघितलं का हा भाजपचा आहे का, तो काँग्रेसचा आहे का, तो शिवसेनेचा आहे, असं पाहिलंय का? लाडकी बहीणमध्ये पाहिलंय का? मुलींच्या शिक्षणामध्ये पाहिलंय का? जो लाभार्थी त्याच्यामध्ये बसतो त्या लाभार्थ्यांना त्या ठिकाणी योजना मिळते. मी ताईंना माहिती आहे, प्रतिभाला माहिती आहे, मी व्याख्यानाच्या निमित्तानं राज्यात आणि देशभरात अनेक ठिकाणी जातो. काही राज्यात इतकी दुर्दैवी परिस्थिती आहे की तिथं त्यांच्या पक्षाच्या कार्यकर्त्याचा लेटर पॅड आल्याशिवाय त्याला योजनाच मिळत नाही. आमच्याकडे आहे का तसं? आम्ही म्हटलं का शेतकऱ्यांनी भारतीय ताईचा लेटर पॅड घ्या मग तुमचं वीज बिल माफ, ताईची शिफारस घ्या मग तुम्हाला लाडकी बहिणीमध्ये अनुदान. आमच्या सरकारने योजना आणल्या सगळ्यांसाठी. आपलं सरकार हे सगळ्यांना सामाजिक समता मानणारं सरकार आहे. ते बघत नाही कोणकोणत्या पक्षाचं काम करत आहे. आणि म्हणून सामाजिक समानतेने या सगळ्या योजना आलेल्या आहेत. आणि म्हणून शेतकरी बांधवांना मला विनंती करायची आहे की आपलं ही योजना आपण इतर शेतकऱ्यांना गावात सांगितली पाहिजे, इतर शेतकऱ्यांना समजून सांगितलं पाहिजे.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.